नमस्कार मित्रांनो, आज आहे 23 तारीख आणि आमच्याकडे आज इंदुरीकर महाराज आले, तर त्यांचं आज कीर्तन होणार आहे. तर या तुम्हाला मी ते दाखवतो.
आईला बाळ कधी मोठं नसतं, आईला बाळ कधी गुन्हेगार नसतं, आईला बाळ कधी लहान नसतं, आईला बाळ ते बाळच असतं. बाळालाही जरी बाळ झालं तरी आईला ते बाळच असतं. बाळच आहे. भाजी सांडवली तरी बाळच आहे, शर्ट फाटला तरी बाळच आहे, आणि दप्तर हरवलं तरी बाळच आहे. जेवला का कुणी विचारलं नाही, झोपला का कुणी विचारलं नाही, जवळ कुणी घेतलं नाही, टोपल्यातलं शिळं राहिलेलं फेकून दिलं, पण माऊलीच्या झोळीत कुणी दिलं नाही. सांगू वाक्य तुम्हाला, ज्यांना बसायलाच मांडी नव्हती त्यांच्या मांडीवर अख्खं जग आहे, याला ज्ञानोबा म्हणतात. पैसा म्हणजे प्रेम आणि प्रेम म्हणजे पैसा. भाजी सारी आणा तरच चांगला चहा आहे. ए, काही पोरं म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते, तिच्या मेंदूत पाणी जातं. ती प्रेम बिम काही करीत नाही, ती फक्त तुझं ATM मोकळं करते. प्रेमाचा विषय.
टाइमपास आहे भाऊ, काय बोलला, सगळा टाइमपास आहे की नाही?